दहावी तसेच बारावी नंतर पुढे काय? डिप्लोमा तसेच डिग्री इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय श्री आनंदराव आबिटकर इंजिनिअरिंग कॉलेज, गारगोटी पाल, तालुका भुदरगड, जिल्हा kolhapur. सर्व शासकीय योजना आणि स्कॉलरशिप उपलब्ध. आजच संपर्क करा.
गांजा विक्री प्रकरणी एकास अटक, एक लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. गांजा या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. सुमित शंकर सातपुते वय सव्वीस, राहणार कोतोली असं अटक केलेल्यांचे नाव असून सुमित सातपुते हा कोतोली गावाच्या हद्दीत फणासखीच्या ओढ्याजवळ मोटरसायकलवरून गांजा विक्री करण्यासाठी आलेला असताना त्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून सुमित सातपुते याला ताब्यात घेतलं. याच्याकडून एक किलो चारशे दहा ग्रॅम वजनाचा गांजा, अंमली पदार्थ व इतर साहित्य असा एकूण एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सचिन जाधव, अनिकेत मोरे यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. maza maharashtra news kolhapur.